नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत आपल्या हरकुळ गावच्या थडा या विभागात, थडा. आणि दळवी काकांच्या इथे दरवर्षी माघी गणेशोत्सव असतो आणि आपल्या शृंगेश्वर मंदिरात देखील माघी गणेशोत्सव आहे. सो सगळ्यात आधी मी इथे आलो. इथे आता पाळणा सुरू आहे गणपती बाप्पासाठी आणि त्यानंतर आता आरती होईल. आरती झाल्यानंतर इथे महाप्रसाद आणि then आपण जाणार आहे शृंगेश्वर मंदिरात सुद्धा. सो आपल्या कोकणातला माघी गणेशोत्सव नक्की कसा असतो हे आपण आज दिवसभर बघणार आहे. रात्री दशावतार नाटक पण आहे. कदाचित मी नाटकापर्यंत नाही थांबणार, नाटकाला मी व्हिडिओ अपलोड करूनच येईन. सो नाटक तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे ते मी उद्याच्या भागात दाखवेन. बरेच जणांना नाटक आवडतं, काही जणांना आवडत नाही. सो बरेच जण स्किप करून बघत असतात. सो नाटक अपलोड करायचं आहे की नाही हे पण कमेंट करून सांगा. आणि आता जरा दिवसभर आपण माघी गणेशोत्सव जयंतीत अजून काय काय आहे ते बघूया. जेवण काय काय झाला? डाळ बनवूची हा झाली.
तर मंडळी, आता आपण आलोय शृंगेश्वर मंदिरात आणि हे आहे डोंगराच्या पायथ्याशी. ह्याच्या वर गेल्यानंतर शिंगोबाचा डोंगर लागतो आणि पावसाळ्यात इथे वॉटरफॉल आणि ह्या वाळाला भरपूर पाणी असतं. आज रात्री इथे नाटक आहे आणि म्हटलं आता हाताबरोबर जाऊनच घेऊया, पाया पडूनच घेऊया. एवढी काय काय ऐकतात? भजन ऐकूक बसल्यात, भजन ऐकूक बसल्यात. तर मंडळी, आता दर्शन घेतलंय आणि सुजल म्हणतोय की आपण आज इथे महाप्रसाद दुपारचा करू, संध्याकाळी तिकडे करू. म्हटलं ठीक आहे. सो चव्हाण काकांची रिक्षा आहे आणि माझी बाईक तिकडे आहे. सो बाईक घेऊन येतो आणि चव्हाण काकांना फ्री करतो. आणि मी यांचा खूप मोठा फॅन आहे. यांचं सगळं खूप मोठं मोठं आहे, बिझनेस, टेम्पो, घर, मन. तर आपल्या
व्हिडिओ बघता म्हणून तुमका म्हटलं ते हे बोललो राशन ते.
ओके, काय नाव तुमचा?
अमर नायडू किंजवडे.
किंदवडे. ओके.
हो, दिंडी घेऊन आलोय.
हा भाऊ, तुझं नाव काय?
हा.
अनु. या कसं?
अनुज.
अनुज. तुझं नाव?
विराज.
कितीला आहे तू?
11वी.
ओके, छान वाटलं भेट. तर आता बाईक घेऊन वरती येला आणि
या ठिकाणी पावनादेवी सार्वजनिक भजन मंडळ.
आरत झाली आहे आणि जेवणासाठी बसले आहेत पण. तर आता महाप्रसादाला सगळी मंडळी बसली आहेत आणि पुरुष मंडळी तेव्हा कमी बसली आहेत. पहिलं प्राधान्य महिलांना दिलंय आणि दरवर्षी असंच असतं, प्रथम प्राधान्य इथे महिलांना असतं. सो आता आम्ही जात आहोत जेवण वाढू, बघते माका काय काम हा काय.
कार्यक्रमासाठी आपण सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी भजन सादर करावं आणि भाविकांचं मनोरंजन करावं. धन्यवाद.
सो आता किंजवडे या गावातील दिंडी भजन मंडळ आलंय आणि आता आपण जाऊन बघणार आहे दिंडी भजन मंडळ, भजन आणि दिंडी दोन्ही एकत्र कसे कसे काय करतात. आणि लवकरच आपण आपल्या घरचा तांदूळ विकायला बाहेर काढतोय. सो आजच्या व्हिडिओत तुम्ही मला कमेंटवर मी तुम्हाला नंबर देईन, कमेंटवर पिन करेन नंबर, त्या पिनवर तुम्हाला व्हॉट्सअपवर तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला जो तांदूळ आहे तो नवीन आहे, त्यामुळे तुम्ही कितीही मागवलात, मिनिमम ऑर्डर 15 ते 20 किलोची आहे, त्याच्यावर तुम्ही कितीही मागवू शकता. आणि मागवल्यानंतर तुम्हाला तो जुना होईपर्यंत वेट करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही तो वापरायला घ्या, नाही तर तुम्ही माझ्या नावान बडबड करशात की कसलो कसलो चिकट तांदूळ दिले ना. जेवढ्या गृहिणी आहेत तेवढ्या सगळ्यांना माहीत असेल जुना तांदूळ आणि नवीन तांदूळमधला फरक.
थोडी गर्दी झालेली आहे या ठिकाणी.
सो कमेंटमध्ये पिन केलेला नंबर असेल तिथे आपण व्हॉट्सअपवर बोलूया आणि माझाच नंबर असेल, त्यामुळे जे काही प्रश्न असेल बिंदास विचारू शकता.
माझी विनंती आहे भाविकांना की कृपया आपण सांभाळून घ्या, सहकार्य करा, परंतु महाप्रसाद घेतल्याशिवाय मात्र कुणी जाऊ नका अशी माझी आपल्या सर्वांना.
आता जाऊया आधी दिंडी भजन बघूया. काय काय आणू? काय काय
पार्टी करूया, पापलेट घेऊन ये गावलं पैसे देऊन. हा.
पार्टी? कसली पार्टी?
बाकी काय मुद्दाट खायत नाही, मी काय नाही, मटण मटण काय खायत नाही.
पार्टी कसली? कसली पार्टी
भाकरी. आणि काय?
तुझ्याकडून?
घेऊन ये. घराले पोंड्यात हा.
पैसे पैसे तू देतल?
पैसे दे मग. घेऊन ये.
ती माका पार्टी देता, सांगता एवढा पापलेट घेऊन ये आणताय. हा
त्या पोंड्यात हा
होय होय, काम करता.
काम करू.
काय रावला सांग.
असं सप्ताह घेते मी.
येतली येतली. तर मित्रांनो वाजले दुपारचे 3 आणि आम्ही आत्ता आहोत आपल्या काजूच्या बागेत, जिथे ढोरांनी ह्या एका काजीची, त्या काजीची आणि अजून कुठल्या तरी एक काजीची, हिची पण फांदी मोडलेली पण ती जगली, हिची एक फांदी मोडलेली. तर मित्रांना रिक्वेस्ट केली आणि मित्रांनी अगदीच मनावर घेतलं. म्हणजे 5 मिनिटं सांगितलं त्यांना विषय, 6व्या मिनिटाला बोलले आम्ही येतो मदत करायला. तर तिकडे आहे तो बाबल्याचा पप्पा जय गणेश परब, इथे संदीपचा मोठा भाऊ बंडू राणे आणि तिकडे आपला चेतन दादा परब, CP JP आणि BR, हे BR SR. तर हे तिघे आलेत मदत करायला.
ह्या बाजूची जी बघताय वय ही संदीप, मी आणि साहिलने केलेली होती. मग आता पावसाळा गेल्यामुळे ती सुकली आहे उन्हात आणि ती पण थोडीशी कमकुवत झाली आहे. तर चेतन ती रिपेअर करतोय, म्हणजे जिथे इथे ठोंबा लूज झालाय किंवा वयाशी पडेल असं वाटतंय तिथे ते नवीन ठोंबे मारतोय. ह्या बाजूला इथे आता जय गणेशने हळूहळू पॅक करायला घेतलंय आणि जो एंट्रन्स ठेवलेला होता तिथे तो एंट्रन्स पण पॅक करतोय, कारण त्याच्यावरचा कोपरा साहिलचा आहे. सो ह्या साईडला जी समोर वय बघताय इथे एंट्रन्स ठेवणार आहे. मग ही थोडीशी खोलायला लागेल आणि ते संपूर्ण इथपर्यंत असं पॅक करायचं आहे. आणि जिथे आपली शेवटची काजू आहे ती पलीकडे, त्याच्या पुढे पण आपली जमीन आहे, पण सध्यापुरता तिकडनंच त्या काजूच्या पुढूनच वय करतोय. हा एवढा पोर्शन पॅक करायचा आहे, हा पोर्शन.
हे पोरा ओळखत नाही, ओळखत नाही रे.
हा वडत नाही तुला
होय तर ताकद संपली. <laughs>
काय बोलशील?
हा काय बोलशील काय करशील? हा जाम तो
तर साहिल दादा रासम आणि संदीप दादा राणे व्हिडिओ बघत असाल तर या मत्तीची गरज आहे मंडळाला. आणि हा लवकर येवा. आणि योगेश दादा पाडावे जर हा व्हिडिओ बघत असतील तर जय
आणि एक सप्त्याला तू येऊ नको योग्या, योग्या सप्त्याला तू येऊ नको प्लीज, सॉरी.
हा प्लीज
संपला विषय.
जय गणेश तुझी खूप आठवण काढतोय आता. हा आता त्याने मला योगेश म्हणून आवाज दिला, म्हणजे विचार कर किती आठवण काढतोय तुझी, किती प्रेम आहे तुझ्यावर.
किती प्रेम आहे तुझ्यावर.
असं वाटतंय आज संपूर्ण वय आता एक तासाभरात होईल यांचं स्पीड बघून. Thank you यार बंड्या, तुझे उपकार कसे फेडू मी
हा हा एक काम कर, 2 किलो ह्या दी.
बकऱ्याचा.
नाही वजन, वजन किलो वजन कर माझा, माझं वजन किती बघ जरा.
तर आता जय गणेशने तेवढा भाग पण काटे घालून घालून सगळा बंद करून टाकला. आणि आता इथे बंड्या आणि चेतन यांनी ही जी कमकुवत झालेली वय होती तिला गच्च करायचं काम हातात घेतलं. आणि बराच वेळा आमची आई बंड्याला बडबड करत होती, कशाला बडबडते का बिचारायला. मजुरी किती सांगलं तू कधी?
600 रुपये,
600 रुपये मजुरी आमची.
पर डे पर इरडीची मजुरी 600,
हा इरडीची रे, इरडीची मजुरी. हो
1200 रुपये सगळा
ती पण आधी होई दे का आई, आणि ऍडव्हान्स लागतं ना आधी.
हा देवचा देवचा आता मालकी नाही देवचा.
हो तुझ्यासाठी एवढी चाय घेऊन आली एवढे लांबून बिचारी, ते पण चालत सांगाव तू तिला हेलिकॉप्टर ऐकलं नाही तिने.
चाय मी पिऊ नाही. हा
आणि आई बरी केली नाही वय?
छान पूर्ण होऊन जाऊ दे.
हा
हेलिकॉप्टर काय आपला हेलिकॉप्टर?
पप्पा नांदगावला आहेत. तर संध्याकाळचे 4:45 वाजत आलेत आणि तरी पण आमचं काम चालू आहे. अजून आम्हाला थोडी शिरडा होईयत म्हणून आम्ही या गचकडात इलाव.
हा तू पाठी जा, पाठी जा.
अळू रे वडलं
हा वरतोय पाठी तुझा
वड
रानमुडी येणार रे.
जंगल लय वाढला.
दे माझ्याकडे.
काठी होता.
बाजू करू. म्हणजे काय दिलं ना औषध आमच्या तुका?
अळवडे.
इंग्लिश अळवड्यो.
इंग्लिश अळवडे मिठा.
आणि हे काय बाबल्याला?
हो.
चला आता पाण्याला.
गोडा.
हा गोड.
गोडा.
हा लय गोड खाता नाही म्हणता तू या वयात, म्हणून गोड खाऊचा.
डायबिटीज आहे माका. असं काकी बोलली.
पर डे किती तो?
हा 600 रुपये.
पर डे
ए आणि कधी येणार इकडे वायच?
तेकाच विचार आई, मी काय सांगू?
कधी येशील?
काय या दिरास म्हणून बोलतास का?
काय बोलशीला?
काय करशील?
हा. ही एक आजी आपली वाट साफ करीत असता हा रोज येऊ जाऊसाठी.
होय होय.
आजी काय बरा काय करत?
काय करू बाबा, ह्या बघ, ह्या बघवत नाही. येता जाता शेणा घरात कोण हाकाय नाही म्हणजे.
बरोबर करू गोया, वाट साफ करू गोई.
हा वाट होई नको.
काय ना.
मी म्हटलं आवाज कसलो येता पाणी खाण्याचो. तर ही असं आमची चक्कीची बावडी, हिला ही चक्की आहे म्हणून या बावडीला नाव पडलं चक्कीची. तेव्हाच्या काळातली पहिली चक्की असलेली हीच बावडी होती, म्हणून ही त्या नावान झाली फेमस. आणि पाणी बघा किती हा, तरी दोन दोन मोटरी घातल्या नाहीत घरा बांधूसाठी. एवढं पाणी खेचून पण अजून पाणी बघा किती राहुला. आणि त्याचं कारण एकच की ही बावडी नदीच्या बाजूला असते, म्हणजे बाजूला आहे, त्यामुळे नदीचं बऱ्यापैकी पाणी ह्याच्यात जमा राहतं नदी सुकल्यानंतर पण. आता वडू गया ना, एका हातात अंडो कसं वडू. सो मित्रांनो आज पुरता इतकंच. म्हणजे आता आपण आजचं माघी गणेशोत्सव तर बघितला थोडक्यात, म्हणजे दुपारच्या महाप्रसादापर्यंत. आता त्यानंतर रात्रीची भजनं असतील आणि त्यानंतर दशावतार नाटक जे आपण रात्री जाऊन शूट करणार आहोत. आणि त्यानंतर आपण आपली काजूची बाग बघितली, आपल्याला आपल्या मित्रांनी येऊन काजूच्या बागेत कुंपण घालण्यासाठी जी मदत केली ते बघितलं, हसरे आजीला बघितलं. सो एकंदरीत आज बऱ्याच गोष्टी झाल्या, म्हणजे नाही म्हणायला असं काही हरकत नाही. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक, जर तांदूळ तुम्हाला गावचा तांदूळ हवा असेल आपल्या घरचा, तर त्याआधी एक गोष्ट क्लिअर करतो. तुम्ही जो तांदूळ खाता, जो मुंबईतला Vada kolam असतो, त्याला डबल पॉलिश केलेला असतो, म्हणून तो इथल्या तांदळापेक्षा जरा आणखीन बारीक असतो आणि त्यावर एक चमक वेगळी असते. ह्याला डबल पॉलिश केल्यानंतर हा तांदूळ एकदमच म्हणजे कसं सांगू तुम्हाला, तितकी मजा नाही येणार तुम्हाला खायला जितकी असं सिंगल पॉलिशला मजा येते. फक्त तांदूळ जुना होऊन द्यावा लागेल. आत्ता लगेच घ्याल आणि करून बघाल तर तो भात चिकटच होणार कन्फर्म.
सो मला आत्तापर्यंत 150-200 किलोची ऑर्डर ऑलरेडी आली आहे. जरी तुम्हाला हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझाच नंबर आहे. मी जमेल तसा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. सोबतच आपण आपला घरगुती मसाला पण यावर्षी विकायचा प्रयत्न करतोय. सो लवकरच तुम्हाला मसाल्याचा व्हिडिओ पण बघायला मिळेल आणि त्या मसाल्याची काय कॉस्टिंग असेल वगैरे वगैरे ते सगळं तुम्हाला त्या व्हिडिओत मी क्लिअर कट सांगून देईन. सो तुम्हाला तांदळाची ऑर्डर द्यायची असेल तर खाली नंबर दिला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जा, मला कॉन्टॅक्ट करा, मग आपण तिथे बोलू. आणि तुम्हाला तांदूळ हा लक्झरीनेच पाठवता येईल मला. सो लक्झरीचे जे काही पेमेंट असेल, म्हणजे जे काही लक्झरीवाले एका गोणीचे दोन गोणीचे पैसे घेतील ते अदरवाईज मी तरी त्यांना तुमच्याकडून देईन किंवा तुम्ही तिथे तांदूळ उतरवताना तुम्ही स्वतः द्या, ते मी पे नाही करू शकत, कारण मी फक्त तांदळाचा भाव तुमच्याकडनं घेणार आहे. आणि शेतकऱ्याच्या घरचा तांदूळ हा डायरेक्ट गिरायकापर्यंत एवढाच आमचा हेतू आहे. माझ्या खर्चाचा संपला तर बाकीच्यांच्या घरचे म्हणजे आजूबाजूच्या कोणाचे द्यायचे असतील तर आपण त्यांचे पण Vada kolam किंवा Dhanashree, Sonam अशा जातीचे चांगल्या चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे तांदूळ किंवा उकडा तांदूळ हवा असेल तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नाही असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी प्रिय आहे पण मला खूप हेल्प करून जाईल. लिंक शेअर करायला विसरू नका. आणि हल्ली लाईक खूप कमी झाले आहेत, सो एक लाईक करणं खूप इझी आहे, जमलं तर माझ्यासाठी करा. आणि पुन्हा एकदा माघी गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काळजी घ्यावा. सैन.